इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण सहावे सांख्यिकी सरावसंच सहा पॉईंट एक आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरावसंच सहा पॉईंट चारमध्ये एक, दोन, तीन आणि चार, चार प्रश्न आहेत. चारीचे चार प्रश्न आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, पुढील सामग्री आयतालेखाद्वारे दर्शवा. तर आपल्याला आलेख या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचे आहे. तर विद्यार्थ्याची उंची दिलेली आहे सेंटीमीटरमध्ये एकशे पस्तीस ते एकशे चाळीस, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नास आणि एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न. विद्यार्थी संख्या दिलेली आहेत. एकशे पस्तीस ते एकशे चाळीसमध्ये चार विद्यार्थी असणार आहेत. एकशे चाळीस ते एकशे पंचे पंचेचाळीसमध्ये बारा विद्यार्थी असणार आहेत. एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासमध्ये सोळा विद्यार्थी असणार आहेत आणि एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न आठ विद्यार्थी असणार आहेत. तर ते आपल्याला आलेखामध्ये दाखवायचं आहे. तर आपल्याला आलेख काढायचा आहे. तर आलेख पेज आपल्याकडे घ्यायचे आहेत आपण आणि आलेख पेजवर आपण पाहूया की आपल्याला इथे आपला जो हा असणार आहे तो म्हणजेच एक्स अक्ष आणि हा जो असणार आहे उभा तो म्हणजेच असणार आहे आपला वाय अक्ष. आणि इथे आपल्याला प्रमाण प्रमाण लिहिणं गरजेचं आहे, अन्यथा मार्क कट होतील. तर प्रमाण आपल्याला लिहायचं आहे. तर प्रमाण कसं लिहायचं ते पहा. तर इथे एक्स अक्षावर दोन सेमी बरोबर पाच सेमी लिहिलेलं आहे. तर ते प्रमाण आपण घेतलेलं आहे. कशा प्रकारे घेतलेलं आहे ते पाहूया. एक अक्षावर हा आपला जो एक्स अक्ष आहे, हा एक्स अक्ष आपला, तर दोन सेमी हा जो आहे तो असणार आहे दोन सेमी आणि पाच सेमी म्हणजेच आपण घेणार आहोत ते एकशे पस्तीस आणि एकशे चाळीस याच्यातला फरक, डिस्टन्स किती आहे तर पाचाचा फरक आहे. एकशे चाळीसमधून एकशे पस्तीस वजाबाकी करा, आपलं उत्तर येणार आहे पाच. एकशे पंचेचाळीसमधून एकशे चाळीस वजा करा, आपलं उत्तर येणार आहे पाच. म्हणजे फरक जो आहे प्रत्येकी पाचाचा फरक आहे, म्हणून दोन सेमी बरोबर पाच सेमी. तर वाय अक्षावर एक सेमी, आता हे वाय अक्ष आहे आपला, आपण हा पाहूया वाय अक्ष हा एक सेमीचा आहे, हा दोन आहे, त्यानंतर दोनावर दोन नंतर वरती चार आहेत, ह्याच्यातला जो गॅप आहे तो एक सेंटीमीटरचा आहे, म्हणून आपण घेतलेला आहे दोन चार सहा आठ दहा बारा चौदा. अशा प्रकारे आपण एक सेंटीमीटर बरोबर दोन विद्यार्थी, दोन विद्यार्थी म्हणजेच याच्यातलं जे अंतर आहे दोन आणि चारामधले अंतर, चार आणि सहामधले अंतर म्हणजेच त्याच्यातला फरक. तर एक्स अक्ष आणि वाय अक्षावर आपण प्रमाण कशा प्रकारे लिहायचं आपण पाहून घेतलेलं आहे. तर आत्ता आलेख कसा काढायचा तो पहा. तर पहिलं दिलेलं आहे ते म्हणजे आपल्याला एकशे पस्तीस ते एकशे चाळीसमध्ये चार विद्यार्थी. तर आपण पहिलं घेऊया एकशे पस्तीस, हा आपला असणार आहे एकशे पस्तीस ते एकशे चाळीस आपण खाली लिहूया.
संख्या लिहूया एकशे पस्तीस ते एकशे चाळीस. ही संख्या मी आडवी लिहित आहेत कारण की आपल्याला इथे अडचण यायला नाही पाहिजे म्हणून. तर आपण उभीसुद्धा लिहू शकता. एकशे पस्तीस ते एकशे चाळीसमध्ये जी विद्यार्थी संख्या आहे ती किती आहे तर चार, ही चाराची आहे. तर आपण स्केल घेऊया, स्केलमध्ये चारापर्यंत स्तंभ काढूया. तर एकशे पस्तीस ते एकशे चाळीसमध्ये हा चाराचा स्तंभ आपण काढलेला आहे विद्यार्थी संख्या. आता दुसरं पाहूया. दुसरं आहे एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीसमध्ये बारा, बारा विद्यार्थी. तर बारापर्यंत जो स्तंभ आहे तो आपल्याला काढावा लागणार आहे. तर आपण घेऊया बारापर्यंत. तर आपण तो काढून घेतलेला आहे. तर एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस आपण लिहून घेऊया, एकशे चाळीस टू एकशे पंचेचाळीस. तर जो स्तंभ आहे तो आपल्याला जॉईन काढायचा आहे. तर आपण अशा प्रकारे दोन स्तंभ काढलेले आहे. तिसरा आहे म्हणजेच एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासमध्ये सोळा. तर सोळाचा काढूया आपण आता. एकशे पंचेचाळीस ते एकशे पन्नासमध्ये किती आहे तर सोळा. तर आता पाहूया एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न शेवटचा स्तंभ आहे तो काढूया. तो कितीचा आहे तर आठ. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे एक्स अक्षावर दोन सेंटीमीटर आपण घेतलेला आहे, तर आपल्याला तिथे एक सेंटीमीटर करायचं आहे, कारण की आपण जो स्तंभ काढलेला आहे हा स्तंभ तो एक सेंटीमीटरवर काढलेला आहे, म्हणून आपल्याला इथे एक सेंटीमीटर करायचं आहे. जर आपण दोन सेंटीमीटरचा एक स्तंभ काढत असेल तर इथे आपल्याला दोन सेंटीमीटर करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आयतालेख काढलेला आहे. पहिला प्रश्न सोडून झालेला आहे. तर आपण येऊया दुसऱ्या प्रश्नावर. दुसरा प्रश्न आपण पाहूया. एकेरी उत्पन्न क्विंटलमध्ये दिलेले आहेत आणि शेतकऱ्यांची संख्या दिलेली आहेत. तर आता एकेरी उत्पन्न दोनास तीन, चारास पाच, सहा सात, आठ नऊ आणि दहा अकरा अशा प्रकारे दिलेलं आहे. तर आपल्याला इथे सलग वर्ग दिसत नाही. दोन नंतर दोन तीन, तीन नंतर तीन पाच यायला पाहिजे.
नंतर डायरेक्टली सहा सात आहे, त्यानंतर डायरेक्टली आठ नऊ आहे. तर सलग वर्ग मिळत नाहीत. आपण पहिल्या प्रश्नामध्ये पाहूया एकशे पस्तीस ते एकशे चाळीस, त्यानंतर एकशे चाळीस शेवटचा इथे सुद्धा आहेत, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस. तर इथे पहा, अ, दोनास तीन आणि चारास पाच आहे डायरेक्ट, तर सलग वर्ग मिळत नाही, तर ते सलग वर्ग करावं लागेल. तर आपल्याला एक, अ, अशी सारणी काढावं लागेल, एकेरी उत्पन्न आपल्याला लिहावं लागेल, सलग वर्गाचा एक कॉलम काढावा लागेल आणि शेतकऱ्याची संख्या दिलेली आहे ती अगोदर आपल्याला लिहावं लागेल. तर सलग वर्ग, सलग वर्ग कसे काढायचे ते पहा. तर दोन, दोनामधला अर्धा कमी करा म्हणजेच एक पॉईंट पाच आणि तीनामध्ये अर्धा वाढवा तीन पॉईंट पाच. सलग वर्ग आता होईल आपले. चारामध्ये अर्धा कमी करा म्हणजे तीन पॉईंट पाच आणि पाचामध्ये अर्धा वाढवा म्हणजेच पाच पॉईंट पाच. आता इथे होईल पाच पॉईंट पाच टू सात पॉईंट पाच, सात पॉईंट पाच नऊ पॉईंट पाच आणि नऊ पॉईंट पाच टू अकरा पॉईंट पाच. आता आपण पाहूया सलग वर्ग झालेले आहेत एक, एक पॉईंट पाच टू तीन पॉईंट पाच, त्या-, त्यानंतर तीन पॉईंट पाच टू पाच पॉईंट पाच सलग वर्ग झालेले आहेत. आपण पाहूया सलग वर्ग झालेले आहे. आत्ता ही संख्या आपल्याला घ्यायची आहे, जी आपण आत्ता काढली ती संख्या घ्यायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला प्रमाण लिहायचं आहे. प्रमाण लिहिणे गरजेचं आहे, नाहीतर आपल्याला मार्क भेटणार नाहीत, कमी होईल. एक्स अक्षावर एक सेमी. आता हा आपला एक्स अक्ष आहे, खालचा जो आपण पाहतो हा एक्स अक्ष आहे. तर एक्स अक्षावर एक सेमी, तर आपण जो स्तंभ काढणार आहोत स्तंभ, तर एक सेमी नंतर काढणार आहोत म्हणजे डायरेक्टली. तर हे जो गॅप अंतर आहे तो एक सेंटीमीटरचा आहे. हा जो गॅप आहे डिस्टन्स तो एक सेंटीमीटरचा आहे. तर दोन क्विंटल, दोन क्विंटल कशा प्रकारे लिहिते पाहूया. तर आता आपण अशी आपण संख्या लिहिलेली आहेत एक पॉईंट पाच टू तीन पॉईंट पाच. आता तीन पॉईंट पाचमधून एक पॉईंट पाच वजा करा, किती उरेल दोन. पाच पॉईंट पाचमधून तीन पॉईंट पाच वजा करा, किती उरेल दोन. याच्यातला जो फरक आहे तो आपण इथे लिहायचा आहे आपल्याला. क्विंटल जे असेल ते उत्पन्न आपल्याला इथे दिलेले आहेत क्विंटलमध्ये, तर आपण लिहिलेलं आहे इथे क्विंटलमध्ये. त्यानंतर वाय अक्षावर काय येणार, तर वाय अक्षावर एक सेमी घ्यायचं आहे आपल्याला, कारण की दहा नंतर वीस आहे, हे, हे जे अंतर आहे ते एक सेंटीमीटरचं आहे. तर एक सेमी बरोबर दहा शेतकरी. आता इथे शेतकऱ्यांची संख्या दिलेली आहेत म्हणून आपण शेतकरी लिहिलेले आहेत. कुठली, अ, आपल्याला येईल तिथे नाव तर ते आपल्याला लिहायचं आहे. आता दहा आपण कशी लिहिली, तर दहा आणि वीस याच्यातलं अंतर आहे तो दहाचा गॅप असणार आहे, म्हणजे दहाचा फरक असणार आहे, म्हणून आपण इथे लिहिले दहा. वीस आणि तीसमधला फरक पहा. तर अशा प्रकारे आपण प्रमाण अगोदर लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रमाण लिहून झाल्यानंतर आपण स्तंभावाईज संख्या लिहायची आहेत. आता आपण इथे आपण काढलं होतं शेतकऱ्याची संख्या दिलेली दिली होती आपल्याला, शेवटपर्यंत किती आहे तर पंचावन्न आहे. तर आपण ती इथे लिहून घेतलेली आहेत दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वदपर्यंत. त्यानंतर एकरी उत्पन्न आपण क्विंटलमध्ये खाली लिहून घेतलेलं आहे, स्तंभ आहे ते खाली लिहून घेतलेले आहेत. आपण सलग वर्ग नव्हते, सलग वर्ग काढले होते ते आपण लिहून घेतलेले आहेत. आता आपल्याला स्तंभ काढायचे आहेत. तर आता आपण इथे पहा एक पॉईंट पाच टू तीन पॉईंट पाचमध्ये किती आहे तर तीस शेतकऱ्यांची संख्या आहे तीस. तर आपण घेऊया पट्टी घेऊया आणि पहिला जो स्तंभ आहे तो तीसपर्यंत काढूया. तर अशा प्रकारे आपण स्तंभ काढून घेतलेला आहे. पहिला स्तंभ तीसपर्यंत होता तो आपण काढून घेतलेला आहे. दुसरा स्तंभ पाहूया, तीन पॉईंट पाच टू पाच पॉईंट पाचमध्ये किती आहेत तर शेतकऱ्याची संख्या पन्नास आहेत. तर पन्नासच्या उंचीवर आपल्याला तो स्तंभ काढायचा आहे. तर आपण स्केल घेऊया, स्केलमध्ये आपण पन्नासच्या उंचीवर स्तंभ काढूया. तर आपला दुसरा स्तंभसुद्धा झालेला आहे. तिसरा स्तंभ पा-, पाहूया, पाच पॉईंट पाच आणि सात पॉईंट पाच याच्यामधलं किती आहे तर पंचावन्न. तर पंचावन्न पर्यंत आपण स्तंभ काढूया तो. त्यानंतर आपला आहे आपण पाहूया, त्यानंतर सात पॉईंट पाच आणि नऊ पॉईंट पाच याच्यामधला किती आहे तर चाळीस, शेतकऱ्याची संख्या चाळीस आहे तर चाळीसपर्यंत काढूया आपण. आणि शेवटी किती आहे तर वीस, आपण चाळीस काढूया आणि शेवटचा सुद्धा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे हा आपला आलेख असणार आहे, आपल्याला पाहायचा आहे. अशा प्रकारे आपण एकदा सोप्या पद्धतीने आलेख काढलेला आहे पहा. तर अशा प्रकारे आपला दुसरा प्रश्न होता. दुसरा प्रश्न येण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण की काही काही वेळाच आपल्याला अशा प्रकारचा प्रश्न येतो की सलग वर्ग आपल्याला देत नाही, तर ते सलग वर्ग आपल्याला करावा लागतो. अशा प्रकारचा प्रश्न बोर्डाला येण्याचे चान्सेस जास्त असतात. आता इथे पहा सलग वर्ग आपण पाहू शकतो, सलग वर्ग नाही. आता तीन, तीन नंतर इथे तीन यायला पाहिजे, तर तो तीन मिळत नाही, तर त्यासाठी आपण एक अर्धा कमी केला आणि शेवटी एक अर्धा वाढवला, तर आपण सलग वर्ग करून घेतले.
आपण पाहूया क्रॉसमध्ये अशा प्रकारे. तर अशा प्रकारे प्रश्न हा महत्त्वाचा होता, दुसरा प्रश्न. तर आपण जो तिसरा आणि चौथा दोन प्रश्न आहे तर ते दोन्हीच्या दोन्ही प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया आणि आपण तिसऱ्या प्रश्नावर येऊया. दोन प्रश्न आपले क्लिअर झालेले आहेत. तिसरा प्रश्न आहे गुंतवणूक हजार रुपयेमध्ये दिलेले आहेत आणि कुटुंबांची संख्या दिलेली आहेत. फक्त जो दुसरा प्रश्न आहे तो आपला वेगळ्या प्रकारे प्रश्न होता, म्हणजे सलग वर्ग नव्हते, सलग वर्ग आपण केले होते. पहिला, तिसरा आणि जो चौथा प्रश्न आहे त्याच्यात आपल्याला डायरेक्टली सोडवायचं आहे, म्हणजे सलग वर्ग करायची गरज भासणार मिळत नाही. तर आता गुंतवणूक हजार रुपयेमध्ये दिलेल्या आहेत आणि कुटुंबांची संख्या दिलेली आहेत. हा जो प्रश्न आहे तो आपण पाहूया. आलेख पेज घेऊया आपण. आलेख पेजवर आपण प्रमाण लिहूया. अगोदर प्रमाण कशा प्रकारे आपण लिहूया ते पाहूया की एक अक्षावर एक सेमी बरोबर पाच हजार. आता पाच हजार रुपये हे कसे आले ते पाहूया की आपल्याला इथे गुंतवणूक हजार रुपयेमध्ये दिलेलं आहे ते आपण लिहिलेलं आहे, ते आपण पाहूया. आपण इथे इथे पाहूया की गुंतवणूक हजार रुपयेमध्ये दिलेले आहेत. दहा आणि पंधरा, दहा आणि पंधरा ह्याच्यातला किती फरक आहे? पंधरामधून दहा गेले, वजाबाकी करा, पाच उरले, तर तो पाच आपण लिहिला आणि आपल्याला हजार रुपयेमध्ये लिहिलेला आहे म्हणून आपण लिहिले हजार रुपये. एक अक्षावर एक सेमी बरोबर पाच हजार रुपये. त्यानंतर आपण पाहूया ही गुंतवणूक जी संख्या आहे दहा ते पंधरा, पंधरा ते वीस, वीस ते पंचवीस, पंचवीस ते तीस आणि तीस ते पस्तीस ही जी संख्या आहे ती आपण खाली लि-, लिहून घेतलेली आहे. पाहून घ्या क्रॉसमध्ये अशा प्रकारे ही संख्या लिहून घेतलेली आहे. त्यानंतर आपण प्रमाण, आता वाय अक्षावरचं प्रमाण आपण पाहूया. वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा कुटुंबे, तर एक सेमी आपण एक सेमी हा कुठला घेतला तर हे जे डिस्टन्स आहे दहा ते वीस, वीस ते तीस, तीस ते चाळीस, एक एक सेंटीमीटरवर आहे. तर दहा कुटुंबे, तर दहा कुटुंबे म्हणजे वीसमधून दहा वजा करा, याच्यातला जो फरक आहे, डिस्टन्स आहे तो कितीचा आहे तर दहाचा आहे. म्हणून अशा प्रकारे आपलं प्रमाण असणार आहे. इथे असणार आहेत कुटुंबांची संख्या लिहून घेतलेली आहेत आणि आपले असणार आहेत गुंतवणूक हजार रुपयेमध्ये ते सुद्धा आपण लिहून घेतलेली आहे. आता आपण पाहूया की कुटुंबांची संख्या पहिली किती आहे तर तीस, तर दहा ते पंधरामध्ये तीस आहे, तर आपल्याला स्तंभ काढावा लागेल इथून ते इथपर्यंत तीसपर्यंत पहिला स्तंभ, तर तो काढूया आपण. तर अशा प्रकारे पहिला स्तंभ आपण तीसपर्यंत काढून घेतलेला आहे. दुसरा स्तंभ पंधरा ते वीसमध्ये किती आहे तर पन्नास, तर पन्नासपर्यंत आपल्याला तो स्तंभ काढावा लागणार आहे, तर आपण तो काढूया.
तर अशा प्रकारे आपला दुसरा दुसरा स्तंभ आपण काढून घेतलेला आहे. तिसरा स्तंभ पाहू पाहूया. पंचवीस ते वीस ते पंचवीसमध्ये किती आहे तर साठ. तर साठपर्यंत आपण स्तंभ काढूया. दोन स्तंभ बाकी आहे ते सुद्धा आपण पाहून घेऊया. पंचवीस ते तीसमध्ये किती आहे तर पंचावन्न आणि तीस ते पस्तीसमध्ये पंधरा, हे दोन्हीचे दोन्ही आपण कव्हर करूया. तर पंचवीस ते तीसमध्ये आहेत पंचावन्न आणि तीस ते पस्तीसमध्ये आहेत पंधरा. तर अशा प्रकारे आपला स्तंभ आयतालेख आपण काढून घेतलेला आहे. तर आपण पहा प्रमाण असणार आहेत, कुटुंबांची संख्या असणार आहेत, अशा प्रकारे आपला आलेख असणार आहे तिसरा. आणि जो शेवटचा आलेख आहे तो सुद्धा आपण पाहून घेऊया. शेवटचा चौथा जो प्रश्न आहे तो आपल्याला होमवर्क म्हणून सोडवायचा आहे. पहिला प्रश्न, तिसरा प्रश्न आणि चौथा प्रश्न असे तीन प्रश्न समान होते, सारखेच होते. आणि जो दुसरा प्रश्न होता थोडा वेगळा होता, स-, सलग वर्ग नव्हते, सलग वर्ग आपण काढून तो पूर्ण केला होता. तर चौथा प्रश्न आपल्याला होमवर्क म्हणून घ्यायचा आहे. काही अडचणी आल्यास तर कमेंटमधून आपल्याला सांगायचं आहेत आणि त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्नसुद्धा आपण करूया. आणि अशा प्रकारे आपण सरावसंच सहा पॉईंट चार पूर्णच्या पूर्णपणे आपण पाहून घेतलेला आहे. की नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा. आणि येत्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सरावसंच सहा पॉईंट पाच आपण पाहूया. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.